हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर दीपामोत्सवानिमित्त मी जी क्लिनिंग वगैरे केली तो अर्धा भाग तर तुम्ही काल बघितलाच, परंतु अर्धा भाग शूट करायचा होता कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता, संध्याकाळपर्यंत मला शूट करायचं होतं, तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी तो अर्धा संपवला आणि आता सायंकाळच्या वेळी मी पुन्हा सुरुवात करत आहे व्लॉगसाठी. तर आता पाठीमागे जो पसारा आहे तो इग्नोर करा, कारण की खूप असा बराच पाऊस झालेला आहे, त्यामुळे कपडे टाकण्यासुद्धा जागा नाही. अजून देखील थोडा थोडा पाऊस सुरूच आहे, बघू शकता वातावरण. आणि बाहेर जेवढे कपडे ॲडजस्ट होतील तेवढे टाकलेले आहे आणि घरात काही टाकून दिले आहे, कारण की बाळाचे महत्त्वाचे कपडे वाळले पाहिजे, बाकी काही नाही. तर आता संध्याकाळचे स्वयंपाक तर झालेलाच आहे, कारण की मला नैवेद्य दाखवायचा होता, तर स्वयंपाक पण झालेला आहे, दिव्यांची मांडणी झालेली आहे, आता फक्त नैवेद्याचं ताट भरायचं आहे. तर स्वयंपाक काय काय केला ते दाखवते मी तुम्हाला. तर फ्रेंड्स, मी बनवलेली आहे मस्त अशी छोलेची भाजी, इकडे बनवला आहे गोडमध्ये शिरा बनवलेला आहे आणि इकडे मी मसाले भात बनवलेला आहे. इकडे चपात्या बनवलेल्या आहे, त्या झाकून ठेवलेल्या आहे कडक होऊ नये म्हणून. इकडे दिवे मांडून ठेवलेले आहे, अजून ते लावायचे आहेत दिवे. अशा पद्धतीने सिंपल अशी रांगोळी काढली, कारण की इथं काही रांगोळी काढायला एवढं जमत नाही म्हणून छोटी अशी रांगोळी काढली, फक्त फुलं फुलं. इकडे बघू शकता आमचा देव्हारा छान क्लीन झालेला आहे आज. दीपावलीनिमित्त सगळेच क्लिनिंग झाली. आणि बघू शकता घर अशा पद्धतीने सेट केलं होतं, परंतु काही बाळ असल्यामुळं सगळा पसारा होतो.
हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ.
तर आता मनस्वी मी तो लॉक शूट केलेला आहे, तिला असं वाटतं आता जस्ट मी लॉक शूट करते, कारण की ती बाहेर गेलेली होती. तर आता ती आलेली आहे दुकानात, काही काम होतं, 2-3 गोष्टी आणायच्या दुकानातून. तर पाऊस असल्यामुळे ते पण नाही फुलं पाहिजे होते, पण फुलं पण मध्ये मार्केटमध्ये जावं लागलं असतं, त्यामुळे म्हटलं जाऊ दे ठीक आहे, जे आहे त्यात देवपूजा करून घेऊया. आणि आता पूजेची तयारी करते. आणि यांचं औक्षण देखील करायचं आहे, कारण की केंद्राच्या ग्रुपवरती आलेलं आहे की मुलगा मुलगी भेद न करता दोघांचंही औक्षण, कारण की ते वंशाचे दिवे असतात म्हणून दोघांचंही औक्षण करायचं आहे. तर म्हटलं दोघांचं औक्षण पण करावा आणि देवाला नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर चला आता देवाला नैवेद्य दाखवून घेते.
चला, आमच्या बाळाची टर्न आहे, पण अजून मी व्हिडिओ दाखवले नाही, म्हणून आता व्हिडिओ इथंच थांबवते आणि बाळाचं औक्षण करून घेते. तर फायनली फ्रेंड्स, आमची दीप अमावस्या सेलिब्रेशन झालं छान असं. मुलांना महत्त्व, म्हणजे जास्तीत जास्त मुलीला महत्त्व पण सांगितलं दीप अमावस्येचं काय महत्त्व असतं ते. तर आता औक्षण वगैरे सगळं करून झालेलं आहे. आजचा व्लॉग मी इथे संपवते, कारण की देवाला वगैरे सगळं नैवेद्य दाखवलेलं आहे. आता टिफिन पण भरायचे आहे, प्लस मला टिफिन पण द्यायचे आहे, कारण की सगळं काम आवरून मग मी पूजा केली, कारण की म्हणजे कसं निवांत पूजा करता येते आणि छान असं पोरं म्हणजे कळतं तरी मुलांना की काय असतं नेमकंच, कोणत्या दिवशी काय केलं जातं, तर हे पण याचं पण महत्त्व कळत असतं मुलांना. तर आता छान असं झालेलं आहे देवपूजा. तर चला आता टिफिन भरून घेते आणि आजचा व्लॉग इथेच संपवते. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा. व्हिडिओ आला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye.
Bye friends.